नगरपालिकेच्या निवडणुका ह्या सध्या आलेल्या आहेत आणि आता प्रचाराला सुरुवात होणार आहे. आपापल्या पक्षाचे चिन्ह घेऊन प्रत्येक उमेदवार हा रिंगणामध्ये उतरलेला आहे आणि मतं मागण्यासाठी तो घरोघरी, प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक माणसाला भेटणार आहे. ज्या ज्या लोकांचं मत, ज्या ज्या लोकांना मतं देण्याचा अधिकार आहे त्या त्या स्त्री पुरुषांना प्रत्येक उमेदवार भेटणार आहे. उमेदवार हा कोणत्याही पक्षाचा असो किंवा अपक्ष असो, त्याला भारतीय संविधानाने अधिकार दिलेला आहे आणि त्याचप्रमाणे जे मतदार आहेत त्या मतदारांनासुद्धा एक म्हणजे वोट देण्याचा अधिकार हा दिलेला आहे. आता मतदारांना शस्त्र हातात घ्यायचं आहे. 2 डिसेंबरला मतं तुम्हाला द्यावे लागतील, तो अधिकार नागरिकांचा आहे. तर आपण मत कोणाला द्यायचं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे आणि त्यांनी तो ठरवलेला पाहिजे. मत आपण विकासाला दिलं पाहिजे, विकास करणाऱ्या माणसाला दिलं पाहिजे. मग तो पक्ष कोणताही असो, माणूस कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही पंथाचा असो, नागरिक हा डोळस असला पाहिजे. त्याला आपल्या वार्डाचा, आपल्या शहराचा विकास झालेला झालेला असावा असं वाटणारा पाहिजे. कुणाच्याही आमिषाला बळी न पडता किंवा अनेक प्रकारचं या ठिकाणी आमिष दाखवल्या जातील, आम्ही तुमचे अमुक कामं करून देऊ, तुमचे तमुक कामं करून देऊ, अशा प्रकारे मतदारांना लुभावणाऱ्या गोष्टी या ठिकाणी उमेदवार करत असतात आणि बरेचसे आश्वासनं या ठिकाणी दिल्या जातात, देत असतात. हे जेव्हापासून मतं देण्याचा अधिकार या देशातल्या नागरिकांना प्राप्त झालेला आहे तेव्हापासून हे चाललेलं आहेच. खरे तर सत्तेमध्ये कोणाला पोहोचवायचं आणि लोकशाही या देशामध्ये तुम्हाला आम्हाला सगळ्यांना लोकशाही प्राप्त झालेली आहे, तर आम्ही या लोकशाहीच्या मार्गाने मतं म्हणजे मत कोणाला द्यायचं हे ठरवलं पाहिजे. हे प्रत्येक नागरिक ठरवत नाही. वाटेल त्याला आपण मत देऊन टाकतो आणि मग आपल्या वार्डाचा, आपल्या शहराचा, आपल्या गावाचा हा विकास खुंटत असतो. काही लोक पैसे घेतात, काही दारू पितात, काही जेवण करतात, काय असेल नसेल ते चालतं आहे, परंतु याने विकास होणार नाही. 8-15 दिवस तुम्हाला ते चांगलं वाटेल, ते क्षणिक सुख आहे आणि त्यामध्ये मतदार काही अपवाद वगळून हे गुरफटत असतात. त्या सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की आपण आपल्या शहराचा, आपल्या वार्डाचा विकास करण्यासाठी योग्य तो उमेदवार निवडावा आणि योग्य त्या उमेदवारालाच आपण आपलं अमूल्य अनमोल असं मत हे द्यावं. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला जे शस्त्र दिलेलं आहे त्या शस्त्राचा वापर आपण योग्य प्रकारे करावा, हीच मी एक सुज्ञ नागरिक म्हणून, एक साहित्यिक म्हणून मतदार बंधू भगिनींना नम्रतेची आणि कळकळीची विनंती करते. कारण भारतीय संविधान आणि भारतीय संविधानाने दिलेले अधिकार हे प्रत्येक नागरिकांनी अभ्यासले पाहिजे आणि त्याप्रमाणे या देशामध्ये, या देशाचे नागरिक जर आपण आहोत तर आपण त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जय भीम, जय संविधान, जय भारत.